मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नाशिकच्या काळाराम मंदिरात श्रीरामांची पूजा केली. तसंच काल रामायणाशी निगडीत असलेल्या पंचवटीमध्ये जाऊन वारकऱ्यांसोबत भजन सुद्धा केलं. वनवासात असताना त्या पंचवटी इथं श्रीरामांचं वास्तव्य होतं असं पुराण कथांमध्ये सांगितलं जातं. त्याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींनी नाशिकमधल्या त्या धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. त्यावेळी काळाराम मंदिरात स्वच्छता मोहीम राबवल्यानंतर पंतप्रधान मोदींनी नाशिकमध्ये जनतेला संबोधित केलं. त्यावेळी ते म्हणाले की बावीस जानेवारीपर्यंत आपण सर्वांनी देशातील तीर्थक्षेत्र, मंदिरं स्वच्छ करून स्वच्छता अभियान राबवावं. आज मला काळाराम मंदिराची स्वच्छता करण्याचं सौभाग्य मिळालंय, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. दरम्यान नाशिकला ऐतिहासिक वारसा लाभलाय. रामायणाशी निगडीत ठिकाणांपैकी पंचवटी हे सर्वात विशेष आणि महत्त्वाचं स्थान मानलं जातं. रामायणातील अनेक महत्त्वपूर्ण घटना इथं घडल्यात. प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी पंचवटी प्रदेशात असलेल्या दंडकारण्य जंगलात अनेक वर्ष घालवलेले आहेत. आता मोदींच्या वक्तव्यानंतर खरंच नाशिकमध्ये श्रीरामांचं वास्तव्य होतं का अशी चर्चा राज्यात व्हायला लागली आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण श्रीरामांनी त्यांच्या वनवासाची चौदा वर्ष कुठं व्यतीत केली हे बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. मंडळी, श्रीराम चौदा वर्ष वनवासात राहिले. त्या वनवासाच्या काळात श्रीरामांनी अनेक ऋषीमुनींकडून शिक्षण आणि ज्ञान घेतलं. तपश्चर्या करून आदिवासी, वनवासी आणि सर्व प्रकारच्या भारतीय समाजाला संघटित करून एका धर्माच्या मार्गावर नेलं. त्यांनी संपूर्ण भारताला एका विचारधारेने एकत्र केलं. परंतु या काळात त्यांच्यासोबत असे अनेक प्रसंग घडले ज्यामुळे त्यांचं सगळं आयुष्यच बदललं. रामायणात सांगितल्याप्रमाणे आणि अनेक संशोधकांच्या मते जेव्हा श्रीराम वनवासात गेले तेव्हा त्यांनी अयोध्येतून प्रवास सुरू केला आणि तो रामेश्वरम आणि नंतर श्रीलंकेत समाप्त झाला. या कालावधीत दोनशेहून अधिक घटनांची ओळख पटली आहे, जिथं रामायणातल्या बऱ्याच घटना घडल्या. सुप्रसिद्ध इतिहासकार आणि पुरातत्व संशोधक डॉक्टर राम अवतार यांनी श्रीराम आणि सीता यांच्या जीवनातील घटनांशी संबंधित दोनशेहून अधिक ठिकाणं शोधून काढले आहेत, जिथं त्यांच्याशी संबंधित अनेक गोष्टी आजही अस्तित्वात आहेत. श्रीराम आणि सीता यांनी कुठं कुठं मुक्काम केला होता, तिथली स्मारकं, भित्तिचित्र, लेणी इत्यादींचा काळ त्यांनी शास्त्रीय पद्धतीनं तपासला. त्यातली काही ठिकाणं ज्यांचा संदर्भ वाल्मिकी रामायणातही सापडतो त्या ठिकाणाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आता त्यातलं पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे शृंगवेरपूर. तर बघा मंडळी, प्रभू श्रीरामांना जेव्हा वनवासाला जाण्याची आज्ञा मिळाली तेव्हा संशोधक आणि वाल्मिकी रामायणाच्या संदर्भानुसार ते सगळ्यात पहिल्यांदा अयोध्येपासून वीस किलोमीटर लांब असलेल्या तमसा नदीच्या किनारी गेले आणि त्यानंतर त्यांनी गोमती नदी पार करून ते प्रयागराजपासून साधारण वीस ते बावीस किलोमीटरवर असणाऱ्या शृंगवेरपूरला गेले.
तिथं निषादराज गुहाचे राज्य होते. याच ठिकाणी प्रभू श्रीराम गंगा नदीच्या किनारी गेले आणि तिथं त्यांनी होडीच्या नाविकाला गंगा नदी पार करून देण्यास सांगितलं. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे सिंगरौर. मंडळी, प्रयागराजपासून उत्तर पश्चिमेच्या दिशेनं पस्तीस ते छत्तीस किलोमीटर लांब सिंगरौर नावाचं गाव आहे. कदाचित हेच गाव शृंगवेरपूर असं असू शकतं असा अनेकांचा अंदाज आहे आणि रामायणात सुद्धा या गावाचा उल्लेख आलाय. हे गाव गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं होतं, पण महाभारतात मात्र या स्थानाचा उल्लेख तीर्थस्थळ ह्या नावाने झाला आहे. आता त्यानंतर पुढचं ठिकाण आहे कुरई. प्रयागराज जिल्ह्यातच कुरई नावाचं गाव आहे. हे गाव गंगा नदीच्या किनारी सिंगरौर गावाच्या जवळच आहे. गंगा नदीच्या या तटावर कुरई तर पलीकडच्या तटावर सिंगरौर आहे. सिंगरौर गावातून नदी पार केल्यानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण याच गावात उतरले होते असं सांगितलं जातं. या गावात एक लहानसं मंदिर सुद्धा आहे. असं म्हणतात की गंगा नदी पार केल्यानंतर प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण हे थोड्या वेळासाठी आराम करण्यासाठी इथं थांबले होते. त्याच ठिकाणी आज हे मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे चित्रकूटचा घाट. कुरई गावातून पुढे श्रीराम जेव्हा प्रयागला म्हणजेच सध्याच्या अलाहाबाद इथं पोहोचले त्या ठिकाणी गंगा आणि यमुना या दोन नद्यांचा संगम आहे. ते ठिकाण आजही सर्व हिंदूंसाठी पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं. त्या ठिकाणी गेल्यानंतर श्रीरामांनी यमुना नदी पार केली आणि ते चित्रकूटला पोहोचले. चित्रकूट ते ठिकाण आहे जिथं भरत आपल्या सैन्यासोबत रामाला मनवण्यासाठी येत असतो. मग जेव्हा राजा दशरथाचा मृत्यू होतो तेव्हा भरत रामाच्या पादुका घेऊन पुन्हा अयोध्येत जातो आणि तिथं पादुका ठेवून राजा दशरथाच्या पश्चात त्या पादुका सिंहासनावर ठेवून श्रीरामांच्या वतीनं तिथं राज्यकारभार सांभाळतो. इथं वाल्मिकी आश्रम, मांडव्य आश्रम, भरतकूप इत्यादी स्मारक आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामांचं वास्तव्य असलेलं पुढचं ठिकाण आहे अत्री ऋषींचा आश्रम. चित्रकूटच्या जवळच मध्य प्रदेशातील सतना या ठिकाणी अत्री ऋषींचा आश्रम होता. अत्री ऋषी हे चित्रकूटच्या तपोवनात राहत होते. त्या ठिकाणी श्रीरामांनी काही काळ सीता व लक्ष्मण यांच्यासह वास्तव्य केलं. अत्री ऋषींच्या आश्रमाच्या जवळच राक्षसांचा एक समूह राहत होता. हे राक्षस आश्रमातील लोकांना त्रास द्यायचे, यज्ञात व्यत्यय आणायचे. म्हणून मग श्रीरामांनी या राक्षसांचा वध केला. या घटनेचं संपूर्ण वर्णन वाल्मिकी रामायणाच्या ayodhya कांडात केलेलं आहे. त्यानंतर मग पहाटेच्या वेळी जेव्हा प्रभू श्रीराम आश्रमातून निघाले तेव्हा अत्री ऋषी यांनी त्यांना निरोप देताना म्हटलं की हे राघव, ह्या वनात भयंकर राक्षस आणि सर्प निवास करतात. ते येथील माणसांना अनेक प्रकारे त्रास देतात. याच कारणानं अनेक तपस्वी लोक अकाली मृत्यू पावतात. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही त्यांचा विनाश करून ह्या सर्व तपस्व्यांचं रक्षण करावं. श्रीरामांनी महर्षींची आज्ञा शिरोधार्थ मानून त्यांना त्या उपद्रवी राक्षस तसेच माणसांचे प्राण घेणाऱ्या सर्पांना नष्ट करण्याचे वचन दिले आणि त्यानंतर त्यांनी सीतामातेसोबत आणि लक्ष्मणासोबत पुढे प्रस्थान केलं. त्यानंतर श्रीरामांनी दंडकारण्यात वास्तव्य केलं. अत्री ऋषींच्या आश्रमात काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्रीरामांनी मध्य प्रदेश आणि छत्तीसगड इथल्या घनदाट जंगलात काही काळ आश्रय घेतला.
ते जंगल म्हणजेच दंडकारण्य. त्याच ठिकाणी श्रीरामांनी त्यांच्या वनवासातला सगळ्यात जास्त काळ घालवला. असं सांगितलं जातं की ते त्यांच्या वनवासाच्या चौदा वर्षांपैकी दहा वर्ष या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यानंतर अत्री आश्रमातून ते मध्य प्रदेशातल्या रामोन इथं गेले. हे ठिकाण सतना या ठिकाणी. याच मध्य प्रदेश आणि छत्तीसगड मधल्या नर्मदा आणि महानदी या नद्यांच्या किनारी असलेल्या ऋषींच्या अनेक आश्रमात श्रीरामांनी वास्तव्य केलं. त्यानंतर दंडकारण्य क्षेत्र आणि सतनाच्या पुढे असलेल्या सुतीक्ष्ण मुनी आणि सरभंग मुनींच्या आश्रमात ते गेले. ह्याचे पुरावे देणारी शृंगी आश्रम, राम लक्ष्मण मंदिर, मांडव्य आश्रम ही आणि अशी अनेक स्मारकं पन्ना, रायपूर, बस्तर आणि जगदलपूर या ठिकाणी आजही सापडतात. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे शहडोल म्हणजेच अमरकंटक. दंडकारण्यातून श्रीराम आधुनिक काळातील जबलपूर किंवा अमरकंटक म्हणजेच शहडोल इथं गेले असावेत असा संशोधकांचा अंदाज आहे. त्याचं कारण म्हणजे शहडोलच्या पूर्वेला सरगुजा नावाचा प्रदेश आहे. इथल्या एका पर्वताचं नाव रामगड असं आहे. याच ठिकाणी तीस फूट उंचावरून एक धबधबा ज्या कुंडात पडतो त्या कुंडाचं सीता कुंड असं नाव आहे. ह्याच ठिकाणी वशिष्ठ गुहा नावाची एक गुहा सुद्धा आहे. हे शहर गोदावरी नदीच्या किनारी आहे. इथं सीता आणि श्रीरामांचं मंदिर आहे जे अत्यंत प्रसिद्ध आहे. हे मंदिर भद्रगिरी पर्वतावर आहे. आता त्या पर्वताबद्दल असंही बोललं जातं की वनवासादरम्यान श्रीरामांनी काही काळ भद्रगिरी पर्वतावर व्यतीत केला. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे मंडळी पंचवटी नाशिक, ज्या ठिकाणाला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली. मंडळी दंडकारण्यामध्ये अनेक मुनींच्या आश्रमात वास्तव्य केल्यानंतर श्रीराम अनेक नद्या, सरोवर, पर्वत आणि वन पार करून नाशिकात अगस्त्य ऋषींच्या आश्रमात गेले. अगस्त्य ऋषींचा आश्रम नाशिकमधल्या पंचवटीत होता. श्रीरामांनी लक्ष्मण आणि सीतेसह या आश्रमात आपल्या वनवासातला काही काळ घालवला होता. अगस्त्य मुनींनी श्रीरामांना त्यांच्या अग्निशाळेत तयार केलेली शस्त्र भेट दिली. श्रीराम पंचवटीत राहिले आणि त्यांनी गोदावरीच्या तटावर स्नान आणि ध्यान केलं. नाशकात गोदावरीच्या तटावर पाच वृक्षांचं स्थान हे पंचवटी म्हणून ओळखलं जातं. वड, पिंपळ, आवळा, बेल आणि अशोक ही पाच वृक्ष आहेत. त्याच ठिकाणी सीतामातेच्या गुहेजवळ पाच प्राचीन वृक्ष आहेत. ह्या वृक्षांना पंचवट असं म्हटलं जातं. असं म्हणतात की ही झाडं श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी स्वतः इथं लावले. तसंच त्या ठिकाणी लक्ष्मणानं शूर्पणखेचं नाक कापलं आणि श्रीराम लक्ष्मणानं खर आणि दूषण ह्या राक्षसांशी युद्ध देखील इथं केलं असं म्हटलं जातं. मारीच राक्षसाचा वध सुद्धा पंचवटीच्या जवळच मृगव्याधेश्वर इथं झाला होता. त्याच ठिकाणी जटायू आणि श्रीरामांची मैत्री देखील झाली होती. वाल्मिकी रामायणात अरण्यकांडात या पंचवटीचं अत्यंत सुंदर वर्णन केलं गेलेलं आहे. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे सीताहरण झालं ते स्थान म्हणजेच सर्व तीर्थ.
नाशिकमध्ये मारीच, खर व दूषण यांच्या वधानंतर रावणानं सीतेचं हरण केलं आणि रावणाला विरोध करताना जटायूचाही मृत्यू झाला. त्या घटनेचं स्मारक नाशिक पासून छप्पन्न किलोमीटर लांब असलेल्या ताकेड गावात सर्व तीर्थ नावाच्या ठिकाणी आहे. जटायूचा मृत्यू याच ठिकाणी झाला. ते ठिकाण इगतपुरीमध्ये. त्या ठिकाणाला सर्व तीर्थ असं म्हणतात कारण त्याच ठिकाणी मरणासन्न अवस्थेत जटायूनं सीतामातेविषयी श्रीरामांना सांगितलं होतं. तिथं जटायूच्या मृत्यूनंतर श्रीरामांनी त्याचे अंत्यसंस्कार केले आणि आपल्या पित्याचे आणि जटायूचे श्राद्ध तर्पण केलं. पुढे लक्ष्मणानं सीतेच्या रक्षणासाठी जी लक्ष्मण रेखा आखली होती ती सुद्धा तिथंच आहे असंही म्हणतात. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे पर्णशाला भद्राचलम. पर्णशाला हे ठिकाण आंध्र प्रदेशातील खम्माम जिल्ह्यातील भद्राचलम इथं स्थित आहे. हे ठिकाण रामलईहून एक तासाच्या अंतरावर आहे. या ठिकाणाला पणसाला किंवा पणशाला असंही म्हणतात. याच ठिकाणी रावणानं सीतामातेला पुष्पक विमानात बसवलं होतं, म्हणूनच या ठिकाणाला सीतामातेचं हरणस्थळ मानतात. याच प्रदेशात राम सीतेचं प्राचीन देऊळ सुद्धा आहे. त्यानंतर श्रीराम व लक्ष्मणानं तुंगभद्रा आणि कावेरी नदीच्या क्षेत्रात अनेक ठिकाणी सीतेचा शोध घेतला. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे शबरीचा आश्रम, जे की पंपा सरोवर इथं आहे. तुंगभद्रा आणि कावेरी नदी पार केल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण सीतेला शोधण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेले. जटायू आणि कंबची भेट झाल्यानंतर ते दोघे ऋष्यमुख पर्वतावर गेले. त्या ठिकाणी जाताना ते पंपा नदीच्या जवळ असलेल्या शबरी या रामभक्त स्त्रीच्या आश्रमात गेले. तो प्रदेश आज केरळ राज्यात आहे. पंपा नदी ही केरळ राज्यातील तिसरी सर्वात मोठी नदी आहे. या नदीला पंबा असंही दुसरं नाव आहे. पूर्वी तुंगभद्रा नदीलाच पंपा असं म्हटलं जायचं. त्याच नदीवर हम्पी हे शहर वसलेलं आहे. त्या ठिकाणी बोरांची अनेक झाडं सुद्धा आहेत. रामायणात त्या हम्पीचा उल्लेख वानराचं राज्य किष्किंधा राज्याची राजधानी म्हणून आलाय. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे जिथं हनुमानाची भेट झाली ते ठिकाण मलय पर्वत आणि चंदनाची वने पार करत श्रीराम आणि लक्ष्मण ऋष्यमुख पर्वताकडे गेले. या ठिकाणी त्यांची हनुमान आणि सुग्रीवाशी भेट झाली. त्या नदीला पुराणात चक्रतीर्थ असं म्हटलं गेलंय. याच पर्वताच्या पायथ्याशी श्रीरामांचं मंदिर आहे. याच्या जवळ असलेल्या पर्वताला मतंग पर्वत असं म्हणतात. त्याच पर्वतावर मतंग ऋषींचा आश्रम होता. त्यानंतर पुढचं ठिकाण आहे कोडीकरई. हनुमान आणि सुग्रीवाला भेटल्यानंतर श्रीरामांनी सेना जमवली आणि त्यांनी लंकेकडे प्रस्थान केलं. मलय पर्वत, चंदनवन, अनेक नद्या, धबधबे आणि वन पार केल्यानंतर श्रीराम आणि त्यांच्या सेनेनं समुद्राकडे प्रस्थान केलं. श्रीरामांनी त्यांच्या सेनेला कोडीकरई इथं एकत्रित केलं. तमिळनाडू राज्याला मोठा समुद्र किनारा लाभलाय. कोडीकरई हे ठिकाण वेलंकणीच्या दक्षिणेला आहे. याच गावाच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आणि दक्षिणेला पाल्क स्ट्रीट आहे.
त्या ठिकाणी आल्यानंतर श्रीराम आणि त्यांच्या सेनेच्या असं लक्षात आलं की ह्या ठिकाणाहून समुद्र ओलांडून जाणं शक्य नाही आणि इथं पूल सुद्धा बांधला जाऊ शकत नाही. म्हणूनच श्रीराम त्यांच्या सेनेसह रामेश्वरमला गेले. रामेश्वरमला समुद्र शांत आहे म्हणूनच तिथं पूल बांधणं किंवा तिथून समुद्र ओलांडणं सोपं होतं. त्यानंतर पुढे ते पोहोचले धनुषकोडीमध्ये. मंडळी, वाल्मिकी रामायणानुसार तीन दिवस शोध घेतल्यानंतर श्रीरामांना रामेश्वरमच्या पुढे समुद्रात असं एक स्थान सापडलं जिथून लंकेला जाणं सोपं होतं. त्यांनी नल आणि नीलच्या मदतीनं तिथून लंकेपर्यंत पूल बांधला. छेदुकराई तसंच रामेश्वरमच्या आजूबाजूला त्या घटनेच्या संदर्भातील अनेक स्मृतिचिन्ह आजही उपलब्ध आहेत. तिथले नाविक धनुषकोडीहून लोकांना आजही रामसेतूचे अवशेष दाखवायला नेतात. त्या ठिकाणी समुद्राची खोली नदीतकीच आहे आणि काही काही ठिकाणी तर डायरेक्ट तळच दिसतो. दरम्यान काही जण रामसेतू अस्तित्वात नव्हता असं म्हणतात, तर काही जण तो निसर्गतः तयार झाला होता असंही सांगतात. पण सध्या रामसेतूबद्दल लोकांमध्ये जबरदस्त कुतूहल असल्याचं पाहण्यात येत आहे. इंग्रज त्या पुलाला ॲडम ब्रिज म्हणायचे असा उल्लेख आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तिथं रेल्वेचा ट्रॅक तयार करण्यासाठी तो पूल पाडण्यात आला असं सांगितलं जातं. तीस मैल लांब आणि सव्वा मैल रुंद असा तो रामसेतू पाच ते तीस फूट पाण्यात बुडालाय असं बोललं जातं. आणि श्रीलंका सरकारला त्या बुडालेल्या पुलावर भूमार्ग तयार करण्याची इच्छा आहे, तर भारत सरकारला नौका वाहनासाठी सेतू समुद्रम हा प्रोजेक्ट तयार करायचा आहे. पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे नुवारा एलिया पर्वतरांगा. मंडळी, वाल्मिकी रामायणानुसार श्रीलंकेच्या मध्यावर रावणाचा महाल होता. श्रीलंकेतील नुवारा एलिया पर्वतापासून नव्वद किलोमीटर लांब बांद्रवेलाजवळ मध्य लंकेतील उंच पर्वतांमध्ये भुयारे तसंच अनेक गुहा आहेत. या ठिकाणी अनेक पुरातत्विक अवशेष सुद्धा सापडतात. त्या अवशेषांचे कार्बन डेटिंगच्या माध्यमातून वय सुद्धा काढलेलं आहे. श्रीलंकेच्या नुवारा एलिया पर्वताच्या आजूबाजूला रावण फॉल, रावण गुहा, अशोक वाटिका, विभीषणाच्या महालाचे अवशेष सापडले आहेत. आता याचं संशोधन केल्यास ह्या गोष्टी रामायण काळातल्या असल्याचं सिद्ध झालं आहे. रामायणात या गोष्टींचं जसं वर्णन केलं गेलंय ती ठिकाणं आजही तशीच असल्याचं दिसून येतं. तसंच रावणानं ज्या ठिकाणी सीतेला कैद करून ठेवलं होतं ती जागा आज कोब्रा हुड केव म्हणून ओळखली जाते. तसंच रावणाच्या मृत्यूनंतर विभीषणाचा केलानिया इथं राज्याभिषेक करण्यात आला. ह्या प्रदेशात बुद्धिस्ट मठांच्या बाहेर विभीषणाच्या राज्याभिषेकाची भित्तिचित्र बघायला मिळतात. वाल्मिकी रामायणात केलनी नदीचा उल्लेख येतो आणि विभीषणाचा महाल याच केलनी नदीच्या तटावर असल्याचंही सांगितलं जातं. तसंच दिवीन रुपवला या ठिकाणी सीतेनं अग्निपरीक्षा दिली ती जागा आजही श्रीलंकेत अस्तित्वात आहे. तर एकूणच या सगळ्यावरून काही संशोधकांनी असं मांडलंय की रामायण ही फक्त एक काल्पनिक कथा नसून खरीखुरी घटना आहे. पण काही जण त्यावर आक्षेप घेतात. बाकी पुराणातल्या गोष्टी मानणं किंवा नाही हा ज्याचा त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग असला तरी आजही करोडो हिंदू लोकांची श्रीराम आणि त्यांच्या रामायणावर श्रद्धा आहे हे देखील विसरून चालणार नाही. श्रीरामांच्या अस्तित्वाचा एक सुवर्ण इतिहास आहे आणि ते सिद्ध करणारे पुरावे आजही ठिकठिकाणी अस्तित्वात आहेत. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली? वनवासात श्रीरामांनी कसे दिवस काढले असतील? ते खरंच नाशिकच्या पंचवटीमध्ये वास्तव्याला आले होते का?
तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.